श्री स्वामी समर्थ ॲस्ट्रो रेमेडीज हबमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की उद्या असणाऱ्या शनी अमावस्येबद्दल किंवा उद्या असणाऱ्या खास दिवसाबद्दल. तो दिवस म्हणजे उद्या शनी महाराज आपली स्वतःची राशी बदलून म्हणजेच कुंभ राशीतून ते गुरुच्या राशीत म्हणजे मीन राशीत प्रवेश करणार आहे. त्यामुळे यापुढे आता साडेसाती कोणाला असणार आहे तर कुंभ, मीन आणि मेष राशीला. तर उद्याच्या दिवशी काय उपाय कराल की जेणेकरून तुम्हाला साडेसातीत त्रास होणार नाही किंवा ज्यांना ढई आहे सिंह आणि धनु राशीला तर यांनी काय उपाय करावे जेणेकरून त्यांना त्रास नाही होणार. तसेच सगळ्या लोकांनी उद्या जास्त प्रमाणात उपासना करायची आहे की तुम्हाला त्याचा त्रास होणार नाही आणि शनीचा चांगला प्रभाव तुमच्यावर पडेल आणि तुमच्या मागील इडापिडा कमी होईल. उद्या अमावस्या चार वाजेपर्यंत आहे. सर्वप्रथम सकाळी उठून संपूर्ण घर मिठाच्या पाण्याने पुसून घ्या. जर शॉप असेल तर तुमचं शॉप सुद्धा मिठाच्या पाण्याने पुसून घ्या. त्यानंतर तुम्ही आपल्या घरामध्ये पूजा अर्चा झाली की जेवढा जमेल तेवढा नीलाजन समाभासम रविपुत्र यमाग्रजम छाया मार्तंड संभूत तम नमामि शनेश्वर या मंत्राचा जेवढा जमेल तेवढा जास्तीत जास्त जप करा. नाही जमला तर कमीत कमी आठ एकशे आठ या संख्येत करा. त्याचप्रमाणे गरजू लोकांना काहीतरी दान द्या. जी तुमची जेवढी ऐपत असेल पाच रुपये दहा रुपये किंवा उडदाच्या डाळीचे पदार्थ खायला घाला, जेणेकरून तुमचा शनी महाराज चांगला होईल आणि तुम्हाला चांगले आशीर्वाद देईल. त्याचप्रमाणे तुम्ही उद्या शनीच्या मंदिरात जाऊन किंवा मारुतीच्या मंदिरात जाऊन काळे उडीद शनीच्या किंवा मारुतीच्या डाव्या पायावर जर वाहिले आणि तुमच्या मनातली इच्छा सांगितली तर ती नक्की पूर्ण व्हायला मदत होईल असा माझा विश्वास आहे. त्यामुळे तुम्ही नक्की करून बघा. संध्याकाळी शक्यतो सगळ्यांनीच देवळात जायचा प्रयत्न करा. भीमरूपीचा भीमरूपी महारुद्र या स्तोत्राचं पठण करा. जेवढं शक्य होईल तेवढी उपासना उद्या करा, कारण की उद्याचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. उद्या शनी अमावस्या तर आहेच, त्याचबरोबर उद्या रात्री पावणे दहा वाजता शनी महाराज आपली राशी सुद्धा बदलणार आहेत. त्यामुळे सगळ्यांनी याकडे लक्ष द्या आणि शनी उपासना करा. जर तुम्हाला उद्या कुठे प्रवास करायचा असेल तर काळजी घ्या, कारण की अमावस्येच्या वेळामध्ये किंवा पौर्णिमा किंवा कर करी दिन असतात, अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात, आपण याच्याकडे दुर्लक्ष देत नाही, दुर्लक्ष करतो तर या दिवशी शक्यतो ॲक्सिडेंट वगैरे होण्याचे चान्सेस असतात, तर त्याकडे लक्ष द्या. जर प्रवास गरजेचा नसेल तर तो टाळा. खास करून कुंभ, मीन आणि मेष राशी या लोकांनी, तसंच ज्यांना ढय्या सुरू होणारे सिंह, धनु या राशीच्या लोकांनी खास करून काळजी घ्या. आणि शनी महाराजांची उपासना करा. जर तुम्हाला नीलाजन समाभासम हा मंत्र जमत नसेल तर तुम्ही ओम शन शनेश्वराय नमः या मंत्राचा देखील जप करू शकता. तो जमत नसेल तर तुम्हाला ऑनलाईन तर बरेच मंत्र मिळतीलच, पण कोणताही मंत्र करायच्या अगोदर तो आपल्याला किती व्यवस्थित उच्चारता येतो ते बघा आणि मगच तो मंत्र म्हणा. नाहीतर तुमच्या जवळचे कोण गुरुजी असतील किंवा तुमच्या ओळखीचे कोण ॲस्ट्रॉलॉजर असतील, पंडित असतील, तुमचे गुरु असतील, त्यांच्याकडनं व्यवस्थित मंत्र जाणून घ्या आणि मगच त्याचे उच्चारण करा, तरच तो मंत्र तुम्हाला फलदायी ठरतो. अन्यथा तुम्ही किती जप केला तरी नाही. जर शक्य असेल तर ज्यांना साडेसाती किंवा ढय्या आहे त्यांनी उद्यापासून संकल्प करून आठ दिवसात नीलाजन समाभासमचा किंवा ओम प्राम प्रीम प्रूम जो शनीचा जप आहे, बीज मंत्र आहे त्याचा, किंवा ओम शन शनिश्चराय नमःचा तेवीस हजार जप आठ दिवसात करा. म्हणजे बघा तुम्हाला रिझल्ट किती छान मिळतील. जो शनी आपण त्याला वक्री म्हणतो तोच शनी खूप चांगली फळं द्यायला सुद्धा मागे पुढे बघत नाही. त्यामुळे शनी हा कर्माचा कारक म्हटलेला आहे. कर्म चांगलं करा आणि उपासना आणि दानधर्म याकडे लक्ष द्या. लोखंडाच्या वस्तू दान करा. तर अशा प्रकारे तुम्ही सगळ्या गोष्टी करू शकता. घरात काय अडगळ असेल ती सगळी उद्या काढून फेका. जे काही घरात भंगार असेल ते सगळं, जे तुम्ही वापरत नाही इलेक्ट्रॉनिक वस्तू, तुमचे कपडे किंवा ज्या वस्तू तुमच्या वापरात नाही त्या उद्या पहिले घराबाहेर फेका, म्हणजे तुमच्या मागची पनोतीसुद्धा घराबाहेर होणार आहे. तर कसा वाटला तुम्हाला आपला हा व्हिडिओ ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. जर तुम्हाला कन्सल्टन्सी हवी असेल तर पत्रिका पाहतो, त्यामुळे जेव्हा तुम्हाला शक्य असेल तेव्हा तुम्ही आपल्या ऑफिसमध्ये व्हिजिट देऊ शकता. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे seven zero two one three seven two three seven one आणि आपण आपलं ऑफिस Kalyan येथे आहे. गुगल मॅपवर जर तुम्ही सर्च केलं छायांक ज्योतिष तर तुम्हाला आपलं लोकेशनसुद्धा मिळेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.